जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कार्यालय, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती व राष्ट्रीय सेवा योजना विभाग, संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती व विद्याभारती महाविद्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने इंडिया ॲट the rate पंच्याहत्तर अंतर्गत Sports on Private Cable and Quiz हा कार्यक्रम नुकताच अमरावती जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातील बावीस टीमच्या माध्यमातून विद्याभारती महाविद्यालयाच्या सेमिनार हॉलमध्ये महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर एनकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मंदा नांदुरकर, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी, विमलाबाई देशमुख महाविद्यालय अमरावती, डॉक्टर इक्बाल, कार्यक्रम अधिकारी, राष्ट्रीय सेवा योजना, विद्याभारती महाविद्यालय अमरावती, अजय साखरे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कार्यालय, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती, प्रकाश शेगोकार, जिल्हा पर्यवेक्षक, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता डॉक्टर बनसोड, प्रमोद मिसाळ, अजय खेडकर, लोकेश पवार, प्रवीण म्हसाड, किशोर पाथरे, अमित बेलसरे, नितीन बेदरकर, गजेंद्र बेलसरे, दिनेश गोहत्रे यांनी प्रयत्न केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजय साखरे यांनी केले, तर संचालन प्रमोद मिसाळ व अजय खेडकर यांनी केले. आभार प्रदर्शन डॉक्टर पूजा सावसाकडे यांनी केले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.